बाबा, बाबा, चाल की रे भाकरी खायला. बाबा, चाल की भाकरी खायला.
हं. हा. तू हो मोर, मी येतो मग ना. तू पाहून घे, तुला अभ्यास करायचा आहे ना, जा तू खाऊन घे जा.
अरे बाबा, कशाचं टेन्शन घेतोस एवढं?
टेन्शन नाही ग पोरी. आता हे बघितलं आपलं शेत, सावकाराकडून कर्ज काढून बियाणं घेऊन ते पेरलं. ऑगस्ट झाला तरी पण पावसाचा एक थेंब नाही. आणि जर पाऊस पडला तर पाऊस जास्त लागल्याच्या नंतर पण नुकसान, आणि नाही लागलं तरी पण नुकसान. शेवटी सावकाराचं पैसे द्यावंच लागेल. परत आपल्याला कर्ज काढून बियाणं घ्यावं लागेल. तुझं शिक्षणाचं बघायचं आहे, तुला मोठं व्हाया करायचं आहे. जा तू जेवून घे, मी येतो मग ना.
अरे बाबा, मी आहे ना तुझ्या पाठीशी.
होय बेटा.
अरे माधू, अरे काय इथे काय करतोय?
राम राम साहेब.
काय असं का बसला इकडं?
काय नाही, पोरगी विचारते टेन्शन कसलं घेत आहे.
हां, हम्म, हम्म, हम्म. पण काय झालं काय एवढं असं का बसला उदास एकदम?
नाही काय नाही, काय नाही.
एवढं चांगलं शेत आहे तुझं. हा.
काय करायचं साहेब, शेत असून काय करायचं? पाहिलं ना, ऑगस्ट उलटून गेला तरी पण पाऊस नाही. सावकाराकडून बियाण्याचं पैसे घेतलं आणि ते बियाणं पण फुकट जाणार.
अरे बाप.
पुन्हा सावकाराचं कर्ज काढून परत कर्ज घ्यायचं.
अरे पण बाबा, एवढ्या चांगल्या सुविधा आहेत, तू एवढा माल चांगला पिकवतोस, तर तूच का नाही निर्यात करत परदेशामध्ये? तुझा तू माल तू पाठव की.
होय साहेब, पण आम्हाला इंग्लिश येत नाही ना.
अरे परदेशात माल पाठवायला इंग्लिश याची गरज नाहीये.
काय बोलता काय,
हो ना. आता बघ, जर्मनीवाले आहेत, चायनावाले आहेत, जपानवाले आहेत, त्या लोकांना इंग्रजी येत नाही, आपल्यापेक्षा जास्त निर्यात करतात ते. तू पण करू शकतोस.
काय सांगता काय साहेब?
हो मग. अरे अशा बऱ्याच इन्स्टिट्यूट आहेत, जसं B2B export import academy आहे.
हां हां,
ते लोक तुम्हाला पूर्ण गायडन्स देतात, कुठला माल निवडायचा, कोणाला पाठवायचा, कसं बनवायचं, ही सगळी तुम्हाला माहिती देतात.
हो.
हो न सर, ECGC ही गव्हर्नमेंटची बॉडी आहे. ते तुम्हाला निर्यातीचा माल कशी जोखीम रिस्क घ्यायची, कसे तुमचे पैसे सुरक्षित राहतील याचे तुम्हाला मार्गदर्शन करतात. सरकारी बँका आहेत, त्या बँका शेतकऱ्यांना कमी सवलतीच्या दरात कर्ज देतात. तुला किती शेतीसाठी उपयोग होईल त्याचा.
काय म्हणताय काय साहेब तुम्ही?
हो मग त्याचा निर्यातीसाठी उपयोग होईल. तू स्वतः निर्यातदार होशील, तुझी मुलगी शिकेल ती होईल.
हां.
तर तुम्ही सगळे शेतकरी बांधव याचा फायदा घ्या. आणि तुझी लेक खूपच हुशार आहे.
होय होय
हा काय नीट तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि सगळ्यांचा फायदा होईल त्याच्यामध्ये.
होय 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 साहेब. होय होय होय
ठीक आहे ना? ओके. मोठी हो हा निर्यातदार, चांगली मोठी निर्यातदार हो. स्वतःचा माल स्वतः विकायचा काय.
बाबा, आता चल घराकडं.
हम्म
होय बेटा, पण माझे ते शेतकरी बांधव हे कर्जामध्ये सर्व बुडलेले आहेत. त्यांना पण हे साहेबांनी सांगितलेलं, त्यांना त्यांच्या कानी टाकलं तर त्यांना पण एकदम बरं वाटेल. आता उद्यापासून आपण कामाला लागू आणि माझ्या शेतकरी बांधवांचे प्राण तरी वाचवू. चल जाऊया आपण घरी.
हम्म आणि कसली मदत लागली तर मला सांग.
चल. होय होय साहेब, होय साहेब,
हा, तुझी मुलगी खूप हुशार आहे.
होय साहेब.
हा, नीट राहा.